ील मतदार यादीत तब्बल शहात्तर हजार दुबार नावे असल्याचा आरोप करत ही नावे तातडीने वगळावीत अशी मागणी काँग्रेस करून करण्यात आली आहे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रवक्ते रवींद्र सावंत यांनी जिल्हाधिकारी तथा जिल्हा मतदार नोंदणी अधिकारी ठाणे यांना लेखी निवेदन दिले निवडणूक का आयोगाच्या कार्यक्षमतेवर पारदर्शकतेवर आणि प्रामाणिकपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याचे सावंत यांनी म्हटले आहे नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी दुबारा नावे वगळून सुधारित मतदार यादी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संतोष शेट्टी अनवर हवलदार विद्याताई भांडेकर उत्तम पिसाळ गायकवाड संतोष सुतार बाबासाहेब गायकवाड शांताराम शेट्टी यांच्यासह अन्य मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते ज्या वेळेला आमच्या लक्षात आलं की ऐरवी मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने भाजपचा आमदार निवडून आला बेलापूर मध्ये पण प्रचंड मतदान झालं ज्यावेळेला आम्हाला असं अभ्यास यादीचा अभ्यास आम्ही केला त्या यादीवरती आम्हाला असं कळालं की हे कमीत कमी बेलापूर -कमी आणि मध्ये बेलापूर आणि अं मध्ये प्रचंड मतदान हे दुबारा आहे प्रचंड मतदान आहे ऐरोली मतदारसंघामध्ये चाळीस हजार नाव दुबारा आहेत कमीत कमी अजून काढायचे बेलापूरमध्ये एक पस्तीस हजार नावं आहेत दुबारा ज्यांची नावं ही आधी आहे ज्यांची नावं याही मतदारसंघात आहेत त्यांची नावं त्याही मतदारसंघात आहेत आणि हे दोन्ही ठिकाणी मतदान करतात हे आम्ही आज कलेक्टरच्या निदर्शन आणून दिलाय आता निवडणूक आयोगाकडे जाणार रस्त्यावर उतरून आंदोलन करणार ही वोट चोरी हे बोगस हे यांची जे हे दुबारा नावं आहेत आणि जे खरोखर दोन ठिकाणी मतदान यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे देशद्रोही आहेत आम्ही मानतो जो दो मतदान दोन वेळा मतदान करतो हा देशद्रोही आहे आशाऱ्यांना यांना सजा झाली पाहिजे आणि ज्यांचं हे नाव नोंदवतात बोगस नोंदवतात त्या अधिकारी असो तिथला कोण कर्मचारी असो त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा ना लोका ना ही नावं काही लोक या पद्धतीवर राहतच नाहीत यांच्या दुबारा ही नावं तात्काळ उघडण्यात यावी ही मतजोरी थांबवली पाहिजे याच जीवावर हे लोक महापालिका निवडणूक लढवणार आहेत आणि सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करणार आहेत हे आम्ही यांचा आज हे हा खुलासा सर्व केलेला आहे आणि काँग्रेस आता गप्प बसणार नाही नवी मुंबई क्षेत्रामध्ये काँग्रेस रस्त्यावर उतरणार लोकांच्या मतदान करून कसं बोगस मतदान जीवावर निवडून येतात एवढा लीड घेतात हे आता हे सिद्ध झालंय या याद्या पहा हे बघा हे सगळे एवढी नावं आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्ही वाटल्या स्वतः पाणी करा प्रत्येक याच्यावर पहा पाणी करा हे आम्ही पूर्ण सिडी सकट आम्ही यांना कलेक्टरला दिले आणि कलेक्टर करतील आणि नावं वगळण्याचं आम्ही यांना निवेदन पण दिले ताबडतोब ही नावं वगळा येत्या इलेक्शनला ही नावं वगळलीच पाहिजेत निवडणुकीला विरोध आंदोलन करणार जसं आमचे संतोष शेट्टी जे आम्ही कोर्टातही जाणार न्यायालयाची पायरी चढणार कारण एवढं हे समोर जर ठेवून जर शासन गप्प असेल डोळे मिटत असेल तर मग याला आम्हाला असतं आम्हाला आंदोलन करावं लागत असतं उतरून ऐकून काय आम्ही सिस्टमवर आरोप करतो सिस्टम आहे कोण केलेलं आहे काय नाही केलेलं आहे सर्व पत्रकारला जाणीव आहे सर्व पत्रकारला माहिती आहे तुम्ही नय तुम्हाला सर्व माहिती आहे की कोण निवडून जाला कोण पडला कोणाला जास्ती मत पडला कोणाला जास्ती लीड भेटला आता तुम्हाला पुरावसंगत देतो त्यावेळेला ते असा प्रश्न विचारणं तुमची चुकीचा तुम्हाला पुरावसंगत देतो की दोन दोन मत आहे बेलापूर विधानसभाला मत आहे ते ऐरोली विधानसभाला मत आहे मनुष्य एक आहे ते सर्व असताना त्याच्यावर आपल्याला कारवाई करायची आहे कलेक्टरला तर कंप्लेंट केलेलं आहे इलेक्शन कमिशन कंप्लेंट करणार त्याच्यावर आम्हाला समाधान नाही पेशल कोर्टात जाणार कोर्ट परवा रात्री प्रभाग रचना सर्व मोबाईलवर आलेले पहिला आपल्याकडे सिंगल वार्ड होता सिंगल सिंगल लढत होते आता हे सरकारने चारच्या पॅनल केलेले चारच्या पॅनल केल्यानंतर एक एक वार्ड एक वार्ड दोन वाढ तीन वाट चार वाढ त्याने काय केले सर्वांचे बॉर्डर असतो सर्व वाटचे ते बॉर्डरला त्यांनी मान्यता ना देता कुठे ना कुठे फिरवले नेरुलच्या वाट सीवूडला फिरवलेले वाट तिथे आपला अग्रोली गावात घेऊन गेले पेस्ट्रीच्या वाट सीवूडला घेऊन गेले ज्युनगरच्या वाट सानपरला पोहोचवले म्हणजे कुठे ना कुठे ते लोकांचे कुठले थालमेल नाहीये जसा सरकारची मनाला येतात सरकार मुख्यमंत्री फोन करता आणि काय मंत्री फोन करता आणि काय सत्री फोन करता त्याच्याप्रमाणे महापालिकेने काम केलेलं आहे महापालिकेवर माझा आरोप आहे तुम्ही लोकांना घेऊन आता डेप्युटेशन मध्ये लोक आहे ते लोकांना नाही मुंबईची कुठलीही माहिती नाही आहे कुठल्या वार्डची रेषा कुठपर्यंत आहे कुठल्या बॉर्डर आहे आता बॉर्डर सोडून नियम असतो की हायवे पार करायचा नाही रेल्वे क्रॉस करायचा नाही आता कुठलेही नियमचे पालन ते लोकांनी केलेलं नाहीये चुकीचं आहे शिरोळाला पुढे घेऊन गे गेला काय पाठ हनुमान परत घेऊन गेला अर्थ नाहीये त्याच्यात त्याच्यात तरी पॅनल साठी आपल्याला माहिती असेल दोन वेळा तीन वेळा आम्ही आमचे सरकार असताना काँग्रेस सरकार असताना आम्ही कॅन्सल केलेलं पेनल मुळे एरियाचे डेव्हलपमेंट होणार नाही मध्ये मतभेद होईल एक काँग्रेस निवडून येईल एक राष्ट्रवादी निवडून येईल एक बीजेपी निवडून येईल एक शिंदेगड निवडून येईल असं निवडून येईल लोकांची समविचार होणार नाही हे काम करता डॅम लोकांची टक्केवारी वाढेल धंदा वाढेल त्याच्यामुळे लोकांची सत्यनाश होईल कोणी गरीब म्हणता कोणाकडे काम घेऊन त्याला त्या मतदान नाही आप उदर किया, आप मतदान आप आपण पास जाओ इसकाबा कामासाठी चारो वाट तिला लागेल हे परिस्थिती आहे हे पॅनल चुकीच्या पद्धत आहे माझी सरकार ऐका मायुती ठेवून गडाबशाही हुकुमशाही करून हे पॅनल त्यांनी पॅनल त्यांनी बनवलेलं आहे आज ते एवढी पर्यंत तुम्ही बघा नियम काय म्हणतो की जसं संतोष बाउंड्री बाँड्री पाहिजे नियम गेल्या वेळेला त्यांनी बाँड्री पाहिलेली की बाबा नाला क्रॉस नाही करायचा हायवे क्रॉस नाही करायचा रोड क्रॉस नाही करायचा हायवे नाही म्हणजे बाँड्री नाही त्यांनी काय केलं सेक्टर सतराचं एक पॉकेट मोरारला जोडला मोरार किती आहे आज चौदा गावं चौदा गावं घेतली तर गेल्या वेळेला एकशे बावीस नगरसेव व्हायला पाहिजे होते एकशे अकरा मध्ये त्यांनी बसवलं त्यांनी फक्त ना फक्त हुकुमशाही केलेली आहे आणि दडपशाही करून अधिकाऱ्यावर प्रेशर टाकून पाहिजे म्हणायला येईल तर त्यांची माणसं कशी निवडून येतील महायुतीची माणसं निवडून कशी येतील या याकडे त्यांनी लक्ष देऊन त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी स्वतःच्या कार्यकर्ते तो प्रभाग केलेला आहे आणि पूर्ण हा घोळ करून ठेवलेला आहे प्रभात चोरी म्हणजे यांनी बॉन्ड्र्या स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी बॉंड्र्या तयार केले त्यांच्या कशा लोकांनी निवडून ह्याकडे लक्ष दिले जनते तर विचार जनतेला विचारात घेतले नाही त्यांनी सालपाडा सालपाडा सेक्टर दहा तुरव्या गावात टाकलाय अहो एवढा मोठा हायवे त्यांनी जायला काय भोगदा ठेवलाय म्हणजे होऊन जायचं म्हणजे हा काय नियम आहे म्हणजे मनाला येईल तसं यांच्या गटाने मनाला येईल तसं महायुती सरकारने स्वतःच्याच फायद्यासाठी हे वाढ रचना केली याच्या विरोधात विरोधातही आम्ही आता अपील करणार आहे अपील नाही तर निवडणूक आयोगाला भेटणार आहे आणि रस्त्यावर उतरणार आहे आता आयुक्त कुणाचे आहेत आयुक्त कुणाचं ऐकतात आयुक्त कुणाचं ऐकतात आयुक्त तुम्हाला माहिती सत्ताधारी पक्षाचं आयुक्त अधिकाऱ्यांशी नीट बोलत नाहीत अधिकाऱ्यांशी नीट आयुक्त बोलत नाहीत काय सांगत आयुक्त फक्त भाऊलं आहे का सत्ताधाऱ्यांचं बाकी आयुक्त म्हणून नाही हे सगळं हे हे आम्हाला असं वाटत महापालिका म्हणजे बीजेपी कार्यालय वाटतात आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा